17व्या गटातील पैलवान सर्व तयारीला लागा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी निर्धारण केलेला तानाजी आदित्य पराडे विजय झाला. यानंतर विशाल वाघमारे पहिला पुकार. तीन पुकारमध्ये जर पैलवान आला नाही तर त्याला बाद केलं जाणार.
कृपया करून इकडे लक्ष द्या. तुमच्या अनाउन्सिंग या ठिकाणी आम्ही 2-4 मिनिटं पहिल्यांदा करतोय, तरी तुम्ही का तयार होत नाही? आम्ही कशासाठी मग आधी पुकार देतो इथं? मग कुस्त्याला वेळ लागू नये, नंतर परत सकाळपासून या कुस्त्या चालू आहेत. तुम्ही तुमचं सहकार्य राहू द्या ना. ज्याचा पुकार केला त्याने लगेच ती फीत बांधून रेडी राहायचं मैदानाच्या बाजूला. ज्याचं पहिलं नाव घेतलं त्यांनी रेड फीत बांधायची, सेकंड नाव घेतलं त्यांनी निळी फीत. याच्यानंतरचा होणारा सामना लगेच 48 किलो खालील इरफान शेख, श्रीकांत जाधव. इरफान शेख, हात वर करायचा. इरफान शेख, हा, श्रीकांत जाधव, श्रीकांत जाधव. विशाल वाघमारे. त्या शिक्षकांना, हो, नाही, आता वेळ नाही येते. परंतु नाही, नाही, जिल्हा परिषद सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य राहतात, पण शिक्षकांनी थोडी काळजी घ्यायची हो. प्रशिक्षक कोण आहे त्या पलीकडच्या विद्यार्थ्याचा? विशाल वाघमारे सर, आपण काळजी घ्या. लंगोट वगैरे लावून आणत जा. लंगोट, लंगोट. नाही हो, तुम्ही सहकार्य तुमचं का राहू देत नाही, मला हे कळत नाही. बघा, याच्यामध्ये सगळ्यात आधी ना त्या शिक्षकांचं मी नेहमी इरफान शेख, इरफान शेख, इरफान शेख रेड फीत आहे. इरफान शेख रेड फीत, लाल पट्टी. श्रीकांत जाधव निळी फीत.
यानंतर ताबडतोब सार्थक पवार लाल पट्टे, शिवराज काळे निळी पट्टी. आपण ताबडतोब तयारी लागायचं. आणि त्या पुढचे स्पर्धा 51 किलो 17 वयोगटाखालील मुले, जय भारत पुणेकर लाल पट्टे, ज्ञानेश्वर मुळे निळी पट्टी. आपण तयारी लागायचं. त्यानंतर 17 वयोगटाखालील 55 किलो वजन गट, राहुल तायडे लाल पट्टे, रोहित राजपुरे निळी पट्टी. पैलवान तयारी लागाया.
ब्ल्यू 8 पॉइंट. श्रीकांत जाधव विजय, विजय पैलवानाचं हार्दिक अभिनंदन. सार्थक पवार, शिवराज काळे यानंतर होणारी कुस्ती. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की जे रेड झोन आहे, रेड झोनच्या पाठीमागे व्हायचे सर्व. यानंतर होणारी कुस्ती 51 किलो खालील जय भारत पुणेकर ज्ञानेश्वर मुळे. यानंतर होणारी कुस्ती जय भारत पुणेकर ज्ञानेश्वर मुळे. जय भारत पुणेकर लाल फीत, मुळे ब्लू फीत.
टेक्निकल फॉल 10-0. सार्थक पवार विजयी. विजयी पैलवानाचे हार्दिक अभिनंदन. ब्लू पट्टी दोन्ही मल्लांनी तयार व्हायचंय. मल्लांना एक विनंती आहे, हातात, पायात, कानात जर काही असेल तर काढून घ्यायचंय. मनोज जाधव, संकेत खजिनदार, 60 किलो खालील कुस्ती, सेमीफायनलची कुस्ती आहे. 60 किलो खालील कुस्ती, 17 वयोगटातील मनोज जाधव, संकेत खजिनदार तयार राहायचं दोन्ही मल्लांनी. मनोज जाधव लाल फीत, संकेत खजिनदार ब्लू फीत.
यानंतर सर्व कुस्त्या होणाऱ्या ह्या अंतिम आहेत. अंतिम कुस्त्या होणाऱ्या आहे यानंतरच्या 2 मिनिटं फक्त सर्वांनी इकडे लक्ष द्या की कुस्ती चालू असताना 2 मिनिटं सर्वांनी लक्ष द्या. 35 किलो खालील 14 वर्षाची अंतिम कुस्ती होणार आहे. शरद पांढरे विरुद्ध सार्थक राजगुरू या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचं. त्यानंतर आहे 38 किलो खालील कुस्ती फायनल, कार्तिक डोईफोडे विरुद्ध धीरज गोडसे. त्यानंतर आता कोण जिंकलं? कोण जिंकलं आता?
एक मिनिट आवाजाकडे. 35 किलो वजन गटाची, 35 किलो वजन गटाची फायनलची कुस्ती. जो जिंकेल तो जिल्हा स्तरावर तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार. फायनल कुस्ती 14 वर्षाखालील 35 किलो वजन गटाची फायनल आणि 14 वर्षाखालील 38 किलो वजन गटाची फायनल ताबडतोब लागणार.
अंतिम कुस्ती आहे, फक्त एक एकच बोला, दुसरं कोणी मदत येणार नाही.
उचल. टाक, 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 टाक. तू काढा कर फक्त. पाय नको सोडू. कमरेवर हात चढव. हात कमरेवर चढव. चढव, चढव. चाल पुढे चाल. वर पाय पुढे. चाल पुढे. पाय सोडू नको काय?
सर्वात छान कुस्त्या चालू आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य खूप पण खूप छान आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती, अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती. अंतिम कुस्ती आहे, फक्त एक एकच बोला, दुसरं कोणी मदत येणार नाही.
उचल. टाक, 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 टाक. तू काना कर फक्त. पाय नको सोडू. कमरेवर हात चढव. हात कमरेवर चढव. चढव, चढव. चाल पुढे चाल. वर पाय पुढे. चाल पुढे. पाय सोडू नको काय?
सर्वात छान कुस्त्या चालू आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य खूप पण खूप छान आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती, अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती. कार्तिक डोईफोडे लाल फीत, फिरोज गोडसे निळी फीत. बरोबर आहे? कार्तिक डोईफोडे लाल फीत, फिरोज गोडसे निळी फीत. ओके रतन सर, ओके.
खरे पैलवान, मेहनत करणारे यांचा निकाल या ठिकाणी लगेच दिसून येतो. त्यांच्या कुस्तीमधूनच त्यांनी किती मेहनत केलेली असते आणि किती मेहनत केलेली असेल हे आपल्या लगेच समोर येतं. यानंतर सूरज गोडसे, शिवराज येवले. सूरज गोडसे, सूरज गोडसे, हात वर करा. सूरज गोडसे, सूरज गोडसे लाल फीत. शिवराज येवले, शिवराज येवले, शिवराज येवले निळे फीत. सर्व जे पैलवान फायनल आले त्यांनी सर्वांनी तयार राहायचं आहे, सर्वांनी तयार राहायचं आहे.
सर, याचं नाव, दोघांचंही नाव सांगा सर, याचं नाव सांगा.
सूरज गोडसे या कुस्तीमध्ये, सूरज गोडसे आणि शिवराज येवले या कुस्तीमध्ये सूरज गोडसे हा 52 किलो वजन गटामध्ये विजयी झालेला आहे आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेला आहे. केला जाईल तो त्याकडं थोडं लक्ष राहू द्या. 14 वर्ष वयोगटातील सर्वात जो खालचा गट आहे, सुरुवात आहे 35 किलो वजन गटामधील, यामध्ये आपल्या तालुक्यातून प्रथम आलेला आहे सार्थक राजगुरू. तो जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपल्या अंबड तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्याचं तो अभिमानाची गोष्ट म्हणजे तो ह्याच व्यायामशाळेचा आहे. विलास भाऊ डोईफोडे आणि गणेश भाऊ डोईफोडे यांनी जे रोपटं लावलेलं आहे या ठिकाणी, त्याचंच हे कळ्यांच्या फुलामध्ये उमलत आहेत, तर तो जिल्हा स्तरासाठी पात्र झालेला आहे. त्यानंतर 38 किलो वजन गटामध्ये धीरज गोडसे हा विजयी झालेला आहे. तो जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी 38 किलो वजन गटाखालील गटाचं प्रतिनिधित्व करेल.
त्यानंतर 41 किलो वजन गटाखालील गटामध्ये अमर डोईफोडे हा विजयी झालेला आहे. तो जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी प्रतिनिधित्व अंबड तालुक्याचा करणार आहे. तोही याच तालीमचा, ह्याच मराठवाडा कुस्ती केंद्राचा खेळाडू आहे. त्यानंतर 44 वजन गटामध्ये अभिजित काळबंडे, अभिजित काळबंडे हात वर करायचे असेल तिथं अभिजित काळबंडे, हा तर हा 44 किलो वजन गटामध्ये विजेता झालेला आहे. हे आपल्या आपल्या प्रशिक्षकांनी त्यांनी या ठिकाणी. नंतर अभिजित काळबंडे 44 किलो वजन गटात. हे बघा, मी इथं नाव का वाचून दाखवतोय, पुढचं एक कारण आहे का कुठं एखादं नाव राहिलेलं असेल, कोणाचा वजन गट चुकीचा जर का झालेला असेल, चुकून होणार तर नाही, परंतु लिहिणारे पण माणसंच असतात, एखाद्याकडून कुठं जरी मिस्टेक झालेला असेल तर ती चुकी दुरुस्त करण्यासाठी पण हे नाव वाचून दाखवण्याचं कारण आहे. आणि त्या खेळाडूला पण कळावं का आपण कोणत्या वजन गटामधून कोणत्या लेवलला गेलेलो आहे, काय झालेलं आपल्या कुस्तीचं. एखादा जर का कुस्तीचा कोणता खेळाडू राहिलेला असेल तो पण आमच्याकडे येऊन सांगू शकतो, म्हणून आपल्याला हे नाव या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. तुम्ही पूर्ण होऊ द्या. 48 वजन गटाखालील कुस्तीमध्ये मुस्तकीम शेख ह्या व्यायामशाळेचा आहे, तर तो या ठिकाणी विजयी झालेला आहे. तो 48 किलो वजन गटामध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेला आहे. तर त्यांनी या ठिकाणी मैदान एक आखाड्यात येऊन हात वर करायचा आणि जायचं. आणि तुम्ही फक्त शांतपणे ऐकत राहा, कुठं तुम्हाला राहिलेलं नंतर कोणी 14 राहिला असेल शेवटी तर मग सांगायला. त्यानंतर 52 किलो वजन गटामध्ये सूरज गोडसे हा विजयी झालेला आहे. सूरज गोडसे 52 किलो 14 वर्षाचा जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी तो पात्र झाला आहे. पुढे सूरज गोडसे, सूरज गोडसे विजयी झालेला आहे 52 किलो मध्ये. त्यानंतर 14 वर्ष वयोगटामध्ये 65 किलो शिवम गोडसे तो या ठिकाणी विजयी झालेला आहे, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेला आहे. 14 वर्षाखालीलच 68 kg 68 kilo वजन गटाखालील गटामध्ये रुद्र चरवंडे हा विजयी झालेला आहे. तो जिल्हास्तरीय, तो मिठू सिंग चरवंडे भाऊ यांचा पुतण्या आहे, तोही विजयी झालेला आहे. या ठिकाणी 14 वर्ष वयोगटाचे सगळे सामने संपलेले आहे मुलांचे. हे बघा, शिक्षक सर्व सगळ्यांना इथं बरोबर झालेले 14चं.